विचार करा, एका मोठ्या रेणूमध्ये फक्त एका अणूची जागा बदलते आणि त्या एका छोट्याशा बदलामुळे तयार होतात जगातली काही सर्वात उपयुक्त आणि तितकीच धोकादायक रसायनं. हो, रसायनशास्त्राच्या जगात एका साध्या अदलाबदलीतून औषधही बांधतात आणि पर्यावरणासाठी घातक विषारी पदार्थही. तर मग हे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह म्हणजे नेमकं काय? समजा की हा एक प्रकारचा केमिकल मेकओव्हर आहे. आपण एक साधा हायड्रोकार्बन रेणू घेतो, त्यातून एका हायड्रोजनला बाहेर काढतो आणि त्याच्या जागी हॅलोजन फॅमिलीमधल्या एका स्टार मेंबरला, म्हणजे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन किंवा आयोडीनला जागा देतो. हा बदल दिसायला छोटा असला ना, तरी त्या रेणूचा संपूर्ण स्वभाव, त्याचे गुणधर्म सगळंच बदलून जातं. चला तर मग बघूया आज आपण काय काय पाहणार आहोत. आधी ओळख करून घेऊ, मग त्यांच्या कुटुंबाचे वेगवेगळे प्रकार बघू, त्यानंतर ते रासायनिक अभिक्रिया कशा करतात हे उलगडू आणि सगळ्यात शेवटी त्यांचे फायदे आणि त्याचबरोबर धोके काय आहेत हे समजून घेऊ. चला सुरुवात करूया. चला तर मग या मोठ्या आणि वैविध्यपूर्ण रासायनिक कुटुंबाची ओळख करून घेऊया. त्यांचं वर्गीकरण कसं केलं जातं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण वर्गीकरणावरूनच त्यांचे गुणधर्म आणि उपयोग ठरतात. या संयुगांना ओळखण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला, हॅलोजन नक्की कोणत्या प्रकारच्या कार्बनला जोडला आहे, तो सरळ साखळीचा भाग आहे की एका ॲरोमॅटिक रिंगचा. आणि दुसरा मार्ग तर त्याहूनही सोपा, त्या रेणूमध्ये एकूण किती हॅलोजन अणू आहेत, एक आहे, दोन आहेत की अनेक आहेत. या दोन गोष्टींवरून त्यांचं वर्गीकरण होतं.
आता बघा, जेव्हा फक्त एकच हॅलोजन अणू असतो ना, तेव्हा त्याची जागा खूप महत्त्वाची ठरते. तो सरळ साखळीवर आहे की दुहेरी बंधाच्या जवळ आहे की थेट ॲरोमॅटिक रिंगलाच जोडलेला आहे, ह्या एका गोष्टीवरून त्याचं रासायनिक व्यक्तिमत्व आणि अभिक्रिया करण्याची पद्धत पूर्णपणे बदलते. प्रत्येक स्थानामुळे त्या रेणूला एक वेगळीच ओळख मिळते.
आता आपण त्यांचं वर्गीकरण तर पाहिलं, पण आता खरा इंटरेस्टिंग भाग येतोय. ही संयुग रासायनिक अभिक्रिया कशी करतात? त्यांचं हे वैशिष्ट्यपूर्ण वर्तनच त्यांना अनेक उपयोगांसाठी इतकं मौल्यवान बनवतं.
तर सगळा खेळ इथेच आहे, या कार्बन हॅलोजन बंधामध्ये. हॅलोजन अणू आहे ना, तो एका लोभी मित्रासारखा असतो. तो कार्बनपेक्षा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह असल्यामुळे इलेक्ट्रॉन स्वतःकडे खेचून घेतो. यामुळे होतं काय की कार्बन थोडा पॉझिटिव्ह बनतो आणि हॅलोजन निगेटिव्ह, आणि हाच पॉझिटिव्ह झालेला कार्बन दुसऱ्या रेणूंसाठी एक सोपं टार्गेट बनतो.
यांची सगळ्यात कॉमन रिॲक्शन म्हणजे न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन. हे अगदी सोपं आहे, जसं काही जोडीदाराची अदलाबदल करणं. एक इलेक्ट्रॉन समृद्ध रेणू, ज्याला आपण न्यूक्लिओफाईल म्हणतो, तो येतो, कार्बनला जोडलेल्या हॅलोजनला बाहेर काढतो आणि स्वतः त्याची जागा घेतो. हे एक अतिशय मूलभूत पण खूप शक्तिशाली अभिक्रिया आहे.
पण ही अदलाबदल दोन वेगवेगळ्या मार्गांनी होते, SN1 आणि SN2. फरक बघा, SN1 अभिक्रिया दोन टप्प्यांत होते. आधी हॅलोजन निघून जातो, एक जागा रिकामी होते आणि मग नवीन गट तिथे येऊन बसतो. पण SN2मध्ये तसं नाही, ती एकाच टप्प्यात होते. नवीन गट येतो आणि जुन्या गटाला मागून धक्का देऊन एकाच वेळी बाहेर काढतो. आणि या वेगवेगळ्या पद्धतींमुळे अंतिम उत्पादनाची 3D रचनाही पूर्णपणे वेगळी मिळते.
चला, एक मस्त उदाहरण बघूया. फिंकलस्टाईन अभिक्रिया ही एक खूप हुशारीने केलेली रिॲक्शन आहे. यात काय करतात, अल्कायल क्लोराईड किंवा ब्रोमाइडची अभिक्रिया ॲसिटोनमध्ये सोडियम आयोडाईडसोबत करतात. आता गंमत अशी की तयार होणारं सोडियम क्लोराईड किंवा ब्रोमाइड ॲसिटोनमध्ये विरघळत नाही, ते खाली बसतं. यामुळे अभिक्रिया सतत पुढे ढकलली जाते. एका हॅलोजनला दुसऱ्या हॅलोजनने बदलण्याची ही एक अप्रतिम आणि प्रभावी पद्धत आहे.
पण एक गंमत आहे. जर तोच हॅलोजन थेट ॲरोमॅटिक रिंगला जोडलेला असेल तर त्याला तिथून हटवणं खूप म्हणजे खूप कठीण होऊन बसतो. यामागे तीन कारणं आहेत. पहिलं, रेझोनन्समुळे तो बंध जास्त मजबूत होतो. दुसरं, कार्बनचं sp2 संकरीकरण त्या बंधाला अजून छोटा आणि घट्ट बनवतं. आणि तिसरं म्हणजे ती मोठी रिंगच येणाऱ्या गटाला अडवते. थोडक्यात सांगायचं तर तो हॅलोजन जणू एका ढालीमागे सुरक्षित बसलेला असतो.
ठीक आहे, हे सगळं रसायनशास्त्र तर समजलं, पण या सगळ्या सिद्धांताचा व्यावहारिक जगात काय उपयोग? चला, आता प्रयोगशाळेतून बाहेर पडून त्यांच्या खऱ्याखुऱ्या उपयोगांवर आणि त्यांच्या परिणामांवर एक नजर टाकूया.
आता आपण या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या भागात आलो आहोत. इथे आपण बघणार आहोत की या रसायनांचा आपल्या समाजावर आणि या ग्रहावर नेमका काय परिणाम होतो. कारण त्यांचे उपयोग जितके मोठे आहेत, तितकेच त्यांचे धोकेही गंभीर आहेत.
क्लोरोफॉर्मची गोष्ट तर सगळ्यांनाच माहीत असेल. एकेकाळी शस्त्रक्रियेसाठी हे एक प्रभावी भूल देणारं औषध होतं. आता त्याचा उपयोग मुख्यत्वे द्रावक म्हणून होतो. पण यातला खरा धोका काय आहे, तर ते हवा आणि प्रकाशाच्या संपर्कात आल्यास फॉस्जिन नावाचा एक अत्यंत विषारी वायू तयार करतं. म्हणूनच ते नेहमी गडद रंगाच्या बाटल्यांमध्ये पूर्ण भरून ठेवलेलं असतं.
फ्रेऑन्स किंवा CFCs हे एक उत्तम उदाहरण आहे की एखादा शोध सुरुवातीला चमत्कार वाटतो, पण नंतर तोच जागतिक समस्या बनतो. रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनरसाठी हे एक आदर्श रसायन होतं. पण नंतर शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की हेच रसायन वातावरणाच्या वरच्या थरात जाऊन आपल्या ग्रहाच्या ओझोनच्या संरक्षक कवचाला नष्ट करत आहे.
आणि DDTची गोष्ट तर आणखीनच गुंतागुंतीची आहे. या एका कीटकनाशकाने मलेरियासारख्या रोगांपासून लाखो लोकांचे प्राण वाचवले, पण त्याचा एक मोठा दुष्परिणाम होता. ते पर्यावरणात सहज नष्ट होत नाही. ते अन्नसाखळीत जमा होऊन अनेक प्राणी आणि पक्ष्यांसाठी घातक ठरलं आणि यामुळेच अखेरीस त्यावर बंदी घालावी लागली.
हा चार्ट बघा, खूप सोप्या शब्दात एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जसा हॅलोजन अणूचा आकार आणि वस्तुमान वाढतं, म्हणजे फ्लोरीनपासून आयोडीनपर्यंत, तसाच त्या संयुगाचा उत्कलनांक म्हणजे बॉइलिंग पॉइंटही वाढतो. याचं कारण सोपं आहे. अणू जितका मोठा, तितकी रेणूंमधली एकमेकांना धरून ठेवणारी व्हँडरवॉल्स शक्ती वाढते आणि म्हणूनच त्यांना उकळायला जास्त ऊर्जा लागते.
आठवतंय आपण मगाशी काय बोललो होतो की ॲरोमॅटिक रिंगला जोडलेला हॅलोजन काढायला कठीण असतो. हा आकडा बघा, तोच मुद्दा सिद्ध करतो. क्लोरोबेन्झिनमध्ये कार्बन क्लोरीन बंधाची लांबी फक्त 169 पिकोमीटर असते. ही लांबी नेहमीच्या अल्काईल क्लोराईडमधील 178 पिकोमीटरपेक्षा कमी आहे. याचाच अर्थ हा बंध अधिक छोटा आणि मजबूत आहे आणि म्हणूनच तो तोडणं इतकं कठीण असतं.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश काय? हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज ही खऱ्या अर्थाने एक दुधारी तलवार आहेत. म्हणजे बघा, एकाच रासायनिक कुटुंबात किती टोकाचे गुणधर्म आहेत. एकीकडे जीवन वाचवणारी औषधं, तर दुसरीकडे पर्यावरणात टिकून राहणारी प्रदूषकं. हा एक असा समतोल आहे ज्याचा रसायनशास्त्रज्ञांना सतत विचार करावा लागतो.
आणि हाच प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो. या संयुगांची अविश्वसनीय क्षमता आणि त्यांचे धोके लक्षात घेता भविष्यातील रसायनशास्त्रज्ञांसमोर सर्वात मोठं आव्हान काय असेल? ते म्हणजे असे नवीन रेणू तयार करणे जे आपलं काम तर करतील, पण आपल्या पर्यावरणाला कोणतीही हानी पोचवणार नाहीत. या प्रश्नाच्या उत्तरातच कदाचित आपल्या ग्रहाचं भविष्य दडलेलं आहे.